त्यांनी आता संकल्प घेतलेला आहे शिवजन्मभूमी तर राम जन्मभूमी. ते सायकलने सायकल यात्रा विवेक.
मी आशिष दुसाने, अमळनेरातला माझा जन्म. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा स्वयंसेवक हे बजरंग दलाचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होणार आहेत. विश्व हिंदू परिषदेला साठ वर्ष पूर्ण होत आहेत. हे तर आहेच, परंतु सगळ्यात अभिमानाची गोष्ट म्हणजे माझ्या राजा शिवछत्रपतींनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं त्याला तीनशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. आणि सगळ्यांना स्मरून, माझ्या शिवछत्र छत्रपतींना स्मरून आणि पूज्य अशोकजी सिंगल यांनी फार मोठा लढा दिला, आंदोलन उभे केले, यांना स्मरून मी पुण्यातून निघालो. शिवजन्मभूमीचं माती आणि जल घेऊन रामरायाच्या चरणात अर्पण करून त्याला सांगेल की माझ्या भारतीय तरुणांना चांगली शक्ती दे, आरोग्य चांगलं ठेव. एवढंच नव्हे तर या भारताकडे बघण्याची कोणाची हिंमत होऊ नको देऊ, आणि जर झालंच तर या माझ्या भारतीय तरुणांमध्ये लढण्याची क्षमता दे, एवढं बोलतो. म्हणजे मंगळग्रह मंदिर म्हणजे संपूर्ण भारतामध्ये हे दोनच मंदिर आहे, त्याच्यापैकी महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यात संत सखाराम महाराजांच्या पावनभूमीमध्ये हे मंदिर आहे, मंगळग्रह मंदिर. या मंदिराने आज माझा जो सत्कार केला, जो सन्मान केला, खरोखर मी भारावून गेलोय. लक्षात घ्या, जो कोणी सांगतो की मंदिर रोजगार देते का, तर खरं म्हणजे येऊन बघा आज या ठिकाणी किती कर्मचारी काम करतायत. हजारो कर्मचाऱ्यांना या ठिकाणी माझ्या अमळनेरमध्ये रोजीरोटी मिळाली आहे आणि पुढे या मंदिराचं प्रस्थ अजून वाढणार आहे, यात शंकाच नाही. आणि पुढे अनेक लोकांना हे मंदिर आता जसं रोजगार देतो याच्या मोठ्या प्रमाणात रोजगार येईल. मी सगळ्यांना विनंती करतो की नक्की एक दिवस तुम्ही महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यात असू द्या, भारतात कुठे असू द्या, जगात कुठे या, एक दिवस नक्की या मंगळग्रह मंदिरात तुमचं मस्तक टेका, तुमच्या मनातल्या सगळ्या मनोकामना नक्की पूर्ण होतील. नक्की या. धन्यवाद.
रामचंद्र की जय.
रामचंद्र भगवान की.